प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 12 जुलैच्या भागामध्ये सावनी हर्षसोबत फोनवरती बोलत असते आणि हर्ष तिला सांगत असतो, मुक्ताच्या बाबतीत जे घडलं ना त्याची मला खूप गिल्ट वाटते, म्हणजे ती चुकीच्या डेस्टिनेशनवरती आली होती आणि तिच्यासोबत माझ्या मित्रांनी गैरव्यवहार केला. यावरती सावनी म्हणते, हर्ष याबद्दल तुला काही वाटण्याची गरज नाहीये, कारण यामध्ये चूक तुझी नव्हतीच. तुझी काय चूक होती? तू थोडी तिला तिकडे बोलवलं होतंस. आदित्यने जे केलं त्यासाठी तू स्वतःला गिल्टी वाटून घेऊ नको, असं म्हणत ती आता इकडे आदित्यचं बोलत असते. तोपर्यंत आता सावनी सांगते, तुला माहिती आहे ना ती मुक्ता आहे ना ती अशीच आहे, तिला दरवेळेला सिंपती गेन करायची सवय आहे. आत्ता पण तिने उगाचच तिकडे येऊन सिंपती गेन करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, असं म्हणत ती आता फोन ठेवते. तोपर्यंत मागे येऊन मुक्ता उभी राहते. त्यावरती सावनी म्हणते, हे बघ मला तुझ्याशी आता काही बोलायचंच नाहीये, म्हणजे तुझं चाललंय तरी काय? आता माझ्या मुलाला मी एक थोबाडीत दिली, तुझं मन भरलं असेल ना, तुला वाटलं असेल की माझ्या मुलाच्या प्रेमापेक्षा माझा इगो मोठा आहे, हे तुझं ना मला काही ऐकायचंच नाहीये. मुळातच मला कळत नाहीये की तू माझ्या मुलामध्ये इतका इंटरेस्ट का घेतेस ते. यावरती मुक्ता सांगते, माझं नशीबच हे आहे ना की तुम्हाला हे समजतच नाहीये की मी का इंटरेस्ट घेते ते. तुम्ही आदित्यच्या मनाचा विचार सुद्धा करत नाही आहात. आदित्य असा का वागतोय हे तुम्हाला समजत नाहीये. त्याच्या मनामध्ये एक आदर्श फॅमिली आहे आणि ती आदर्श फॅमिलीचा तो शोध घेतोय. पण तुम्हाला सिरियसली वाटतं की त्याला त्या हर्षसोबत ती आदर्श फॅमिली मिळेल म्हणून? तुम्ही स्वतःच्याच मनाला विचारा. यावरती मग मात्र सावनी म्हणते, का का नाही मिळणार? हर्ष त्याच्यासाठी आत्ताच नाही या आधीपासून सगळं करतोय. तुला माहीत नसेल पण त्याला हॉस्टेलला ठेवण्यापासून, त्याचे सगळे नाटकं झेलण्यापासून, त्याचा सगळा खर्च, क्लासेस, लिव्हिंग स्टँडर्ड जपण्यासाठी हर्षने पैसा खर्च केलाय आणि त्याबद्दल तू काय बोलशील? यावरती मुक्ता म्हणते, पैसा खर्च करणं म्हणजेच सगळं नसतं. तुम्हाला ही गोष्ट कधी कळणार मला समजत नाहीये. पण या सगळ्यामध्ये ते हे का करत होते तर फक्त सागरला हरवण्यासाठी. त्यांना आता सागरला हरवायचं होतं आणि त्याचसाठी त्यांना सईची कस्टडी हवी होती. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, जर का हर्षला तुमच्याबद्दल, आदित्यबद्दल खरंच मनापासून प्रेम होतं तर त्यांनी एक गोष्ट केली असती, ते म्हणजे तुमच्याशी लग्न करून आदित्यला दत्तक घेतलं असतं. हर्ष आणि सागर यांची कंपॅरिझन कधी होऊच शकत नाही. तुम्ही सागरसोबत हर्षची कंपॅरिझन करताय. जर का सागर हर्षच्या जागी असताना तर त्याने तुमच्यासोबत लग्न करून आदित्यला कधीच दत्तक घेतलं असतं. हर्षवर्धनने हे का नाही बरं केलं? म्हणजे याआधी तुमच्यासोबत प्रेमाचं नाटक, आदित्यसोबत प्रेमाचं नाटक आणि सईची कस्टडी मिळवण्यासाठी चाललेली धडपड ही फक्त सागरला हरवण्यासाठी होती. पण आत्ता ज्या वेळेला लग्न करण्याची खरंच वेळ आलेली आहे ना, त्यावेळेला त्यांना तुमच्याशी लग्न करायचंच नाहीये.
त्यांचं तुमच्यावरती कधीच प्रेम नव्हतं. फक्त आपला इगो जपून सागरला हरवणं हा एकच हेतू असल्यामुळे तुमच्याशी, आदित्यशी ते इतकं गोड गोड वागत होते. पण त्यांना लग्न तेव्हाही करायचं नव्हतं, त्यांना लग्न आत्ताही करायचं नाहीये. आणि या अशा माणसासोबत तुम्ही आदित्यला एक आदर्श लाईफ देऊ शकता, आदर्श फॅमिली देऊ शकता. आत्ता डोळे उघडा सावनी आणि या सगळ्याचा विचार करा. तुमच्या या वागण्यामुळे आदित्यवरती खूप त्रास होतोय असं म्हणत आता मात्र मुक्ता हर्षला लग्न करायचं नाहीये, ते फक्त नाटक करतायत हे सगळं सावनीला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती मात्र सावनीच्या मनामध्ये आता शंकेची पाल चुकचुकते की आपण मुक्ता सांगते ते खरंच खरं आहे का? म्हणजे मुक्ताने जे बोलली ते कदाचित खरं असण्याची शक्यता आहे, कारण आपण या सगळ्यामध्ये या दृष्टीने विचारच नाही केला. काय करू, मी हर्षला फोन करून बघते असं म्हणत सावनीच्या मनामध्ये मुक्ताच्या बोलण्यामुळे कुठेतरी संशय यायला लागतो. तोपर्यंत इकडे आता हर्ष मिहिकासोबत बोलत असतो आणि खरंच मला अशी माझी फॅमिली नाहीच आहे ना, म्हणजे मी एकटा आहे ग मिहिका. खरं सांगू तर ना सावनी म्हणजे इकडे आदित्य आणि तुम्ही 2-4 जण, याशिवाय माझी अशी फॅमिली कुणीच नाहीये. मी पूर्णपणे एकाकी आहे. पण जी फॅमिलीला मी माझी फॅमिली मानतो ना ती सुद्धा माझ्यावरती काही विश्वास ठेवायला तयार नाहीये. माझ्याकडून बऱ्याचदा अशा चुका होतात ना की त्यामुळे माझ्यावरती कुणी विश्वासच ठेवत नाही. मिहिका म्हणते असं का करताय, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. एकदा का आपलं लग्न झालं ना की बाकी सगळं ठीक होईल. यावरती मग मात्र इकडे आता हर्ष म्हणतो काय आपलं लग्न? यावरती मिहिका म्हणते नाही नाही, म्हणजे लिटरली तसंच नाही मला म्हणायचं होतं. आपलं लग्न म्हणजे आता तुमचं लग्न सावनीसोबत आणि माझं मिहीरसोबत असं लग्न झालं ना की आपली फॅमिली एकत्र येईल, मग नक्कीच तुम्हाला समजून घेण्यामध्ये सगळ्यांना हेल्प होईल. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, यापुढे सगळं काही ठीक होईल असं म्हणत मिहिका साधेभोळेपणाने हर्षला समजवत असते. हर्ष म्हणत असतो खरंच मिहिका तुझ्यासोबत बोललं ना की मला खूप भारी असल्यासारखं वाटतं. त्यावरती मिहिका म्हणते तुम्ही काळजीच करू नका, आता तुमचं आणि सावनीचं संगीत आहे, मेहंदी आहे, हळद आहे, असं धूमधडाक्यात आपण सेरेमनी करू ना. यावरती हर्ष म्हणतो मला या सगळ्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. त्यावरती मिहिका म्हणते असं कसं इंटरेस्ट नाहीये, तुम्हाला इंटरेस्ट घ्यावाच लागेल, तुमची वेडिंग प्लॅनर इतकी सॉलिड आहे ना की तुम्हाला या सगळ्यात इंटरेस्ट घ्यावाच लागणार आहे. हर्ष म्हणतो ही गोष्ट मात्र खरी आहे की माझी वेडिंग प्लॅनर एकदम जबरदस्त सॉलिड आहे असं म्हणत तो मिहिकाशी फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो, जी गोष्ट मिहिकाला कळतच नसते. तोपर्यंत इकडे आता मिहिकासोबत बोलत असताना कंटिन्युअसली इकडे सावनी हर्षला कॉल करत असते आणि कंटिन्युअसली हर्ष तिचा कॉल कट करत असतो.
सावनी विचार करते, असा काय हा माझे कॉल कट का करतोय? ते काही नाही, मला जाऊन ताबडतोब याची भेटच घेतली पाहिजे, नक्की याच्या मनात तरी काय चाललंय हे मला कळायला पाहिजे. आणि हर्ष विचार करत असतो, इकडे आता मिहिकासारखी कोवळी मुलगी असताना मी या सावनीसारख्या बाईसोबत लग्न करू? कधीच नाही, असा विचार तो करत असतो. इकडे सावनी विचार करते, काहीही घडलं तरी आज मला हर्ष सोबत भेटून सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. आणि मुक्ताच्या बोलण्याचा इतका मोठा परिणाम झालेला असतो की आता इकडे सावनी मस्तपैकी ऑफिशियली पेपरच तयार करून हर्षची प्रॉपर्टी आपल्या आणि आदित्यच्या नावावरती करणार असते, ज्याची कल्पना हर्षला नसते. हर्ष मात्र खूप खुश असतो आणि सत्यमला बोलत असतो, काय सांगू तुला, म्हणजे मिहिका नावाचं हे पाखरू आहे ना, हे तर माझ्या जाळ्यातच अडकायला लागलेलं आहे. म्हणजे सुंदर मुली मूर्ख असतात ना, ते असं, म्हणजे तिला माहिती आहे ॲक्च्युली मी कसं आहे, माझ्याबद्दलचा तिला अनुभव आलेला आहे, पण तरीसुद्धा मी जरा गोडगोड काय बोललो, मी एकटा आहे काय बोललो, तर ती मिहिका माझ्या जाळ्यात पूर्णपणे अडकली. इतकंच नाही तर माझ्या जाळ्यात अडकत आता मला सांत्वन करायला लागलेली आहे. असं म्हणत आता मात्र दोघं जण बोलत असताना इकडे सत्यम म्हणतो, नाही नाही, यात त्या मिहिकाचा काही दोष नाही बरं का, म्हणजे तुझ्यामध्ये चार्मच तसा आहे, मी बघितलंय बरं का, तुझ्यामधला हा चार्म, म्हणजे तू मुलींना असा घोळात घेतोस ना, कमाल आहे बरं, सावनीला पण इतके वर्ष असंच घोळात घेतलंस ना. हर्ष म्हणतो, हो, पण आत्ता ही सावनी डोईजड झालेली आहे, पण या सावनीला डोईजड झालेल्या कसं उतरवायचं हे सुद्धा मला माहिती आहे. त्या सावनीला काय वाटतं की मी तिच्यावरती प्रेम करतो, तिच्याशी प्रेमाचं नाटक करतोय, हे त्या मूर्खबाईला कधीच कळणार नाहीये. असं म्हणत आता मात्र माझा पुढचा डाव मी कसा टाकतोय ते बघ. मिहिकाला आपल्या जाळ्यात ओढत आता मात्र सावनीला या सगळ्यामध्ये पत्ता कट करणं हाच आता हर्षचा डाव असतो. तोपर्यंत आदित्य इकडे सावनीकडे येतो. सावनी आता मुक्ताच्या बोलण्यामुळे खूप उदास असते. मुक्ताच्या बोलण्यामुळे उदास असलेल्या सावनीला आता इकडे आदित्य म्हणतो, मम्मा सांग ना काय झालंय, त्या मुक्ताने परत काही तुझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला का, परत तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला का? यावरती सावनी म्हणते, तुला सांगू का, म्हणजे मुक्ताला त्या पटतच नाही आहे की हर्ष माझ्यासोबत खरोखरचं लग्न करणार आहे म्हणून. तिला असं वाटतंय की हर्ष माझ्यासोबत लग्नच करणार नाहीये. ती म्हणते की हर्ष तुला फसवणार आहे. यावरती मग मात्र आदित्य म्हणतो, नको करू दे ना लग्न, मला तसंही हर्ष पप्पा म्हणून नकोच आहेत, माझे सागर पप्पा आहेत ना माझ्यासाठी. यावरती आता मात्र सावनी म्हणते, तुला वाटतंय बाळा की तुझे हर्ष पप्पा म्हणजे तुझे सागर पप्पा तुझ्यासाठी आहेत, पण सागर पप्पांना तुझं काही पडलेलंच नाहीये, म्हणजे लक्षात घे ना, त्यांना फक्त आणि फक्त मुक्ताचं पडलंय, ही गोष्ट तुझ्या लक्षातच येत नाहीये, त्यांना आपल्याबद्दल काहीच वाटत नाहीये आणि तू उगाचच सागर पप्पा सागर पप्पा करत बसलेला आहेस असं म्हणत सावनी आता आदित्यच्या मनामध्ये सागर आणि मुक्ताविषयी विष पेरत असते. आणि आता आदित्यला समजतं की ही मुक्ता मुद्दाम माझ्या आईला सुखी होण्यापासून थांबवत आहे, मुद्दाम तिला त्रास होत आहे आणि हर्ष सोबत मुद्दाम ती आता नातं बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे असं आदित्यच्या मनामध्ये आता पक्क बसतं. आणि या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी आदित्य आता मुक्ताकडे जायला निघतो. सावनी त्याला सांगत असते की हे बघ, तुझे सागर पप्पांना आपण दोघं जण काहीही फरक पडत नाहीये, पण हर्ष तर असं नाहीये, हर्ष तुझ्यावरती खूप प्रेम करतो आणि हर्षला तू आपला मुलगा म्हणून हवा आहेस असं म्हणत सावनी आता आदित्यच्या मनामध्ये काही ना बाई भरत असते. तोपर्यंत मुक्ता आपल्या क्लिनिकला जायला निघते. मुक्ता ज्या वेळेला क्लिनिकला जायला निघते तोपर्यंत आदित्य तिकडे येतो आणि एक मिनिट थांबा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणतो. यावरती मुक्ता म्हणते, तुला माझ्याशी बोल ना आधी. यावरती आदित्य म्हणतो, तुमचा प्रॉब्लेम काय आहे हो? म्हणजे माझी आई आता हर्षवर्धन सोबत जरा काही लग्न करून सुखी होण्याचा प्रयत्न करते तर ते पण तुम्हाला बघवत नाहीये का? यात पण तुम्ही माझ्या मम्माच्या मध्ये येणार का? यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट आदित्य, तू लहान आहेस, माझ्याशी बोलण्याची ही पद्धत नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, मी लहान असेन किंवा काही असेल पण तुम्हाला माझ्या मम्माच्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करण्याचा मी अधिकार दिलेला नाहीये. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही दरवेळेला हेच करत आलात, माझ्या मम्माला आणि पप्पांना एकमेकांपासून दूर करण्यासाठी प्रयत्न करता, मला माझ्या पप्पांपासून दूर करण्यासाठी प्रयत्न करता, सईला माझ्या आईपासून दूर करण्यासाठी प्रयत्न करता आणि तुम्ही हेच करत राजकारण केलं असं म्हणत तो मुक्तावरती डायरेक्ट आरोप करतो. मुक्ता म्हणते, बघ तू काहीही बोलशील आणि मी काहीही ऐकून घेईन असं होणार नाहीये, खबरदार, लहान आहेस, मी काही बोलत नाहीये म्हणून तू माझ्यावरती वाटेल ते आरोप करशील तर ते मी सहन करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जरा तोंड सांभाळून बोल. यावरती आता मात्र आदित्य म्हणतो, तुम्ही माझ्यावरती अशा प्रकारे ओरडू शकत नाही. मुक्ता म्हणते, का मी सई चुकली तर सईवरती पण ओरडते, सईप्रमाणे तू सुद्धा लहान आहेस आणि तुझ्यावरती मी पूर्णपणे ओरडणार, तू अशी आगाऊगिरी केलीस तर नक्कीच तुला मी जाब पण विचारणार. यावरती आदित्य म्हणतो, हे तुम्ही माझ्यासोबत वागू शकत नाही, तुमचं हे वागणं मी खपवून घेणार नाही असं म्हणत रागारागात मुक्ताला चार शब्द सुनावत आदित्य तिकडून निघून जातो. मुक्ता विचार करते, याच्या मनामध्ये मुद्दाम सावनीने काहीबाही पेरलेलं असणार आहे, यात या मुलाचा काही दोष नाहीये असं म्हणत असताना तिकडे आता हातामध्ये फाईल घेऊन सावनी येते. सावनीच्या हातामध्ये फाईल असते आणि ही फाईल दुसरी तिसरी कसलीच नसून ही फाईल तिने आता मुक्ताचं म्हणणं खोटं ठरवण्यासाठी, हर्षच्या प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेण्यासाठी आणि आदित्यला नॉमिनी करण्यासाठी बनवलेले पेपर असतात. आणि मुक्ताला फुशारक्या मारत ती म्हणते, काय ग तुला काय सारखं चाललंय ग माझ्या मुलाच्या मागे मागे लागणं? मुक्ता म्हणते, मला तुमच्या मुलाच्या मागे नाही लागायचंय, पण तो जर चुकीच्या मार्गाला चालला असेल तर त्याला सांगणं हे आपलं काम आहे जे तुम्हाला समजत नाहीये.
यावरती सावनी म्हणते, तुला काय सगळ्या जगाला सुधरवायचा ठेका नाही दिलेला आहे. बरं तू आत्ता कुठे चाललेली आहेस का? ॲक्च्युली मुक्ताची थोडी तब्येत डाऊनच असते, ते तिच्या वागण्यातून बोलण्यातून आपल्याला कळत असतं. मुक्ता म्हणते, हो मी क्लिनिकला चाललेली आहे. यावरती सावनी म्हणते, चल तुझा डाऊट क्लिअर करायला मी तुला घेऊन जाते. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा आत्ता मला कुठेही यायचं नाहीये, मला क्लिनिकला जायचं आहे, उगाच मला या गोष्टीसाठी फोर्स करू नका. यावरती सावनी म्हणते, आता का घाबरलीस ग, तुलाच या सगळ्यामध्ये सोक्षमोक्ष करून हवा होता ना, चल माझ्यासोबत. यावरती मुक्ता म्हणते, आता कुठे यायचंय? सावनी म्हणते, मी हर्षकडे चाललेली आहे. तू मला सांगत होतीस ना की हर्षला माझ्यामध्ये आदित्यमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये, त्याला माझ्याशी लग्न करण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही, ही गोष्ट खोटी आहे, हे मी तुला सिद्ध करणार आहे आणि त्यासाठी तू चल माझ्यासोबत, मग तुला दाखवते काय आहे ते. मुक्ता म्हणते, हे बघा मला याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये, मला जाऊ दे. यावरती सावनी म्हणते, तुला याच्यात इंटरेस्ट नाहीये पण तुला आदित्य काय वाटतं, आदित्यला काय हे होतं ह्याच्यात इंटरेस्ट आहे. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला आधी पण म्हटलं की माझा याच्यात इंटरेस्ट का आहे ही गोष्ट तुम्हाला कळणारच नाही, एका आईला काय वाटतं हे तुम्हाला कधी समजणारच नाहीये. सावनी म्हणते, इथे लेक्चर देण्यापेक्षा चल ना माझ्यासोबत, इतकं मोठं हर्ष असा आणि हर्ष तसा हे सांगत बसलेस तर माझ्यासोबत चल, आणि हर्ष कसा आहे, तो माझ्यावरती किती प्रेम करतो, आदित्यवरती किती प्रेम करतो हे बघ चल. असं म्हणत सावनी तोऱ्यामध्ये ती फाईल घेऊन हर्षकडे जायला निघते. मुक्ता विचार करते, जर याच्यामध्ये हर्षचं काहीतरी हे होणार असेल किंवा हर्षचा खरा चेहरा जर का सावनीसोबत येणार असेल तर मला पण तिकडे जायलाच पाहिजे. असं म्हणत मुक्ता आणि सावनी दोघी जणी हर्षकडे यायला निघतात. तोपर्यंत हर्ष सत्यमला सांगत असतो, अरे ती सावनी तरी काय, सावनी पण एक नंबरची मूर्खच बाई आहे, तिला असं वाटतंय पण ती माझ्या हातची कटपुतळी आहे, माझ्या हातची बाहुली आहे. आत्तापर्यंत त्या सागरला हरवण्यासाठी मी तिला माझ्या हातावरती तालावरती नाचवत होतो, पण तिला ते कळलं. तिला वाटत होतं की मी तिच्यावरती खरं प्रेम करतोय, मी तिला खरोखर हे करतोय, लाईक करतोय आणि तिच्याशी लग्न करणार आहे, पण तसं काही घडणारच नाहीये. सत्यम म्हणतो, मग तुझा पुढचा प्लॅन तरी काय आहे? यावरती हर्ष म्हणतो, माझा पुढचा प्लॅन ना, माझा पुढचा प्लॅन तुला सांगतो ना. ज्याप्रमाणे प्रेस कॉन्फरन्सला ती वाट पाहत होती, सगळे पत्रकार जमले होते आणि तिचा कसा पचका झाला, मी पोहोचलोच नाही, सेम तसंच मांडवात होणार आहे. मांडव सजेल, पत्रिका वाटल्या जातील, सगळी लग्नाची तयारी होतील, वेडिंग प्लॅनर सगळं सगळं करेल, पत्रकार येतील, पण ऐन लग्नाच्या वेळेला मीच जर का पोहोचलो नाही तर हे लग्न होणारच कसं? काय सत्यम, कशी वाटली माझी तुला आयडिया? असं म्हणत आता मात्र इकडे हर्ष फुशारक्या मारत असतो आणि सत्यमला सांगत असतो की ह्या माझा प्लॅन आहे की लग्नाला मी पोहोचणारच नाही आणि सावनीसोबत लग्न करणारच नाहीये, म्हणजे झंझटच नको. हे सगळं बोलणं चालू असताना मुक्ताला घेऊन सावनी तिकडे पोहोचते. आता मात्र हर्षचे धाबे दणाणतात. ज्या वेळेला सावनी म्हणते हर्ष, आणि हातामध्ये फाईल घेऊन सावनी आता हर्षचं बोलणं ऐकत असते. आता मात्र हर्षला काय बोलावं काय बोलू नये काहीच कळत नाही.
ताडकन हर्ष उभा राहतो. इकडे सत्यमला पण जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आता हिने नक्की काय ऐकलंय काय ऐकलं नाही हे दोघं जण विचारच करत असतात. पण त्याच वेळेला सावनी आता त्यांना विचार करायला वेळ न देता हातामध्ये असलेली फाईल घेऊन हर्षकडे येते आणि हर्ष, या पेपरवरती सह्या कर, या पेपरवरती सह्या कर आणि आता ह्या मुक्ताचं तोंड बंद कर असं सांगते. तोपर्यंत सागर आता आदित्यला समजवत असतो आणि तो सांगत असतो, हे बघ बाळा, म्हणजे तू स्वतःच्याबद्दल माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. यावरती आदित्य म्हणतो, म्हणजे तुम्ही आत्ता सुद्धा मुक्ताचीच बाजू घेऊन इकडे आलेला आहात का? तुम्हाला मुक्ताशिवाय दुसरं कोणाचं काही पडलेलंच नाहीये का? दरवेळेला मुक्ता मुक्ता मुक्ता, मला नाही तुमचं काही ऐकायचंय असं म्हणत आदित्य परत रूढपणे वागत असतो. सागर त्याला समजवत असतो. त्यावेळेला सावनी म्हणते, हर्ष, या पेपरवरती सह्या करून या मुक्ताला कन्फर्म कर, या मुक्ताला सांग या पेपरमध्ये असं लिहिलेलं आहे की तू तुझी अर्धी प्रॉपर्टी ही माझ्या नावावरती करतोयस आणि हे केलंस ना की या मुक्ताला कन्फर्म होईल की तुला माझ्याशी लग्न करायचं आहे, तुझं माझ्यावरती मनापासून प्रेम आहे आणि हे दुसरे पेपर आहेत ना याच्यावरती सही करून तू तुझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा नॉमिनी आदित्यला बनवतोयस हे सुद्धा कन्फर्म कर. म्हणजे या मूर्खबाईला समजेल की या सगळ्यामध्ये तुझं आमच्यावरती किती प्रेम आहे. पण मूर्ख खरी तर आता मुक्ता नसते, मूर्ख तर सावनी असते आणि आता मूर्ख बनत असतो तो म्हणजे हर्ष. या सगळ्यामध्ये हर्ष सही करून मुक्ताच्या ट्रॅपमध्ये असा अडकणार असतो की त्याला बाहेर पडण्यासाठी दुसरा कोणता कोणता आता मार्गच दिसणार नसतो.